पोरानो, तुमच्या हिताचे निर्णय घेणारा नेता म्हणजे देवाभाऊ आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दुसरा तुमच्या बाजूने कोणी आतापर्यंत जेवढे निर्णय घेतलेत तेवढे निर्णय कधीच कुणी घेतलेले नाहीत. एक दोन गोष्टीवरती मला बोलायचं आणि थांबायचं आहे. आता 75 वर्षाच्या अटीवरती काही लोक, वयाच्या अटीवरती काही लोक बोलतायत, परंतु जे बोलतायत ते मल्लिकार्जुन खरगे यांचा मागच्या 2-3 महिन्यापूर्वी 83वा वाढदिवस झालाय की ते म्हणतायत की 75 वर्षावरती कुणीतरी थांबलं पाहिजे. दुसरे नेते मागच्या 2 दिवसापूर्वी बोलले, त्यांचा 12 डिसेंबर 2024ला 84वा वाढदिवस झालाय, ते म्हणते की 75ला थांबलं पाहिजे. अरे आमची पार्टी सक्षम आहे, आमचे नेता सक्षम आहे. आज भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार भारतामध्ये वाढतोय, महाराष्ट्रामध्ये वाढतोय, सांगलीमध्ये वाढतोय आणि जगामध्ये भारताचा दबदबा वाढतोय. याचा अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे की भारत आज मुख्य भूमिकेमध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये चाललाय. गेल्या 4-5 दिवसापासून तुम्ही टीव्हीवरती सगळे बघताय घडामोडी काय चाललेत. तिकडं अमेरिका म्हणते की आम्ही टॅरिफ लावणार भारताला 50%. भारताच्या जो इकडून आपण निर्यात माल करतोय त्याला 50% टॅरिफ लावणार. मोदी साहेब बोलले झुकेगा नाही साला, जगाच्या समोर झुकायची कुणाच्या समोर तयारी नाही. तिकडं चीनवाला म्हणतंय मोदीजी साहेब welcome, चीनमध्ये तुम्ही या, तुमचं स्वागत आहे. तिकडं पुतीन म्हणतायत मोदी साहेब तुम्ही चिंता करू नका, मी भारतामध्ये भेट द्यायला येतोय. तिकडं नेत्यानाहू त्या इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष, सगळी लोक पूर्ण शक्तीनिशी भारताच्या बाजूने उभा राहत आहेत. जे विरोध पार्टीमध्ये लोक काम करतायत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, ह्या येड्या गवाळांच्या नादाला लागू नका. ह्या सांगलीचं सगळ्यात जास्त वाटोळं कुणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी केलं, हे तुम्हा सगळ्यांना मान्य आहे, बरोबर ना? केलंय की नाही? काय नाही हो. आणि रवींद्र चव्हाण साहेब तुम्हाला माझी विनंती आहे, सांगोल्याला आमच्या मसराचा बाजार असतो, आमची सगळी लोकं शेळ्या मेंढ्या विकायला आणि मसरं घ्यायला सांगोल्याला जातात. आता काय काय नवीन मुंबईकडची लोकं आली त्यांना माहीत नसतं म्हशी कुठली म्हस घ्यायची आणि कुठल्याला धार निघते. ते ज्याला कास मोठी आहे ती बघते, हिला कासाला मोठी आहे हिला घेऊया, ही दूध देईल. त्याला कोणीतरी दलाल गंडवतं, ते जेव्हा घरी घेऊन येतात त्याला 2 लिटर दूध निघतंय, ते डोक्याला हात लावतोय, अरे कासाला मोठी आहे. हे जयंत पाटील कासाला मोठं आहे, दुधाला नाही. त्यांचा नेता पण तसाच आहे, त्याच्यावरती बोलू नका म्हणून मला सूचना आहेत, परंतु ही कासाला मोठी दिसणारी लोक आहेत. अरे एका हमालाच्या पोराच्या प्रवेशाला जर एवढी गर्दी होत असेल तर तुम्ही विचार करा ना, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा.
आणि त्यामुळं या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर, सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नंतर कुणाची किती ताकद आहे हे तुम्हाला कळणार आहे. त्यामुळं पुढच्यांना जरा अजमावा, त्यांची काय परिस्थिती आहे त्यांना कळल की त्यांच्या पायाखालची सगळी वाळू पूर्णपणे सरकलेली आहे. आता हा पूर्ण जो एरिया आहे दादा, हे सगळे गावाकडची आलेली लोकांची संख्या जास्त आहे. संजय नगर असेल, अभयनगर, यशवंत नगर, अहिल्यानगर, काकानगर, तिकडं दत्तनगर, पन्सिलनगर, लक्ष्मीनगर, इकडचे जे सगळे नवीन वसाहती, वानलेसवाडी असेल, तिकडं चिंतामणी नगर असेल, कलानगर असेल, पलीकडचा 100 फुटीकडचा भाग असेल, हे सगळे बाहेरून आलेली लोक आहेत. आणि त्यामुळं त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेब खूप चांगल्या पद्धतीनं मोठा निधी आपल्याला देतील, त्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका बाळगू नका. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा जो तुम्ही निर्णय घेतलाय तो अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि जी कोणी लोक विचार करतायत ना, त्यांनी डोळं झाकून भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करा. माझा जसा सन्मान झालाय तसा तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल. सगळेच आमदार होणार नाही, पण सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, झडपीचे अध्यक्ष ही पदं तुमची वाट बघतायत, नगरसेवक ही पदं तुमची वाट बघतायत आणि नक्की तुम्हाला योग्य सन्मान मिळेल, एवढंच या निमित्तानं बोलतो. रवींद्र चव्हाण साहेबांचा अध्यक्ष झाल्यानंतरचा हा पहिला दौरा आहे आणि तुमच्या दौऱ्यामुळं सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. उद्याच निवडणूक आहे की काय असं चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या आजच्या दौऱ्यामुळं झालेलं आहे. परंतु निवडणूक अजून 2-4 महिने पुढं आहेत. दादांच्या नेतृत्वात दादा असे पालकमंत्री आम्हाला मिळालेत की आठवड्यातले 2 दिवस सांगलीलाच असतात, म्हणजे आम्ही कमी आणि दादा जास्त वेळा सांगलीमध्ये असतात आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं ऐकून घेतात, सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतात. परवा तर त्यांनी असा दौरा केला, सकाळी 8ला कवठेमहांकाळमध्ये पोचले, तिथून नंतर नांगोळा, तिथून उमदी, उमदीतून जाडरबोबलाद, तिथून जतमधले 2 उद्घाटन केली. परत आम्ही भवानीपूरला गेलो, तिथं उपकेंद्राचं सत्कार त्यांनी स्वीकारला, तिथून विट्यामध्ये 4 ठिकाणी गेलो. म्हणजे एवढा मॅरेथॉन दौरा. त्यामुळं दादांच्या येण्यानं आणि चव्हाण साहेबांच्या येण्यानं खूप चांगला एक मेसेज आमच्या इथं गेलेला आहे. चव्हाण साहेबांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीला मी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नेतृत्वानं जो विचार डोक्यात ठेवून तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रदेशाचा अध्यक्ष केलेला आहे, ते सर्व इच्छा, सर्व अपेक्षा पार्टीच्या आपल्या माध्यमातून पूर्ण व्हाव्यात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि तुमच्या बाजूनं पार्टीचा विचार लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आम्ही सगळेजण मेहनत घेऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा सर्वांना ज्यांनी प्रवेश केलाय त्यांना मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.